मराठी सिनेविश्वातून अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या गाडीचा भीषण अपघात झालाय. शूटिंग संपवून घरी परतत असताना उर्मिलाच्या कारचा अपघात झाला. तर या अपघातात तिच्या कारचा चक्काचूर झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईतील कांदिवली परिसरातील पोईसर मेट्रो स्टेशनजवळ ही घटना घडली. मेट्रोमध्ये काम करणाऱ्या दोन मजुरांना या भरधाव कारनं धडक दिली. तर या अपघातात एका मजुराचा मृत्यू झालाय आणि दुसरा मजूर गंभीर जखमी झालाय. urmila kothare काल रात्री तिचं शूटिंग संपवून कारमधून घरी जात होती. कारचा वेग जास्त असल्यामुळे चालकाचं नियंत्रण सुटलं आणि रस्त्याच्या कडेला काम करणाऱ्या मेट्रोच्या दोन कर्मचाऱ्यांना कारनं धडक दिली. मुंबईतील समतानगर पोलिसांनी उर्मिलाच्या कार चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या अपघातात स्वतः उर्मिला आणि उर्मिलाचा कार चालक देखील जखमी झालेत. एअरबॅग वेळेत उघडल्यामुळे उर्मिला या अपघातातून बचावली आहे, तर ती किरकोळ जखमी देखील झाली आहे. समतानगर पोलिसांनी अभिनेत्रीच्या कार चालकाविरोधात भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा, एकशे सव्वीस ए बी सह कलम एकशे चौऱ्याऐंशी मोटर वाहन कायदा अंतर्गत हा गुन्हा दाखल केला आहे. मराठी सिनेविश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.